सुनीता जनकराव राऊत, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी अमरावती शहरातून अ, रवी राणा यांच्या, आमदार आमचे रवी राणा यांच्या कलश यात्रेच्या प्रदीप मिश्रा यांचा भव्य शिवमहापुराण यांच्या सहभागी झालेली आहे. यांच्या सहभा शिवमहापुराणाकरिता दुरून दुरून लोक येत आहे आणि भाविक भक्तांचा खूप मेळावा इथे जमलेला आहे. त्या भाविक भक्तांनी ज्यांना कोणी कलश यात्रेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी जास्तीत जास्त भाग घ्यावा आणि कलश यात्रेला प्रोत्साहन द्यावं आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरून कलश आणावा आणि या भक भक्तिभावाच्या महाशिवपुराणमध्ये प्रत्येकाने आपले दागदागिने सांभाळून ठेवावे किंवा घरून नकली दागिने घालून यावे. कोणीही चांगल्या वस्तूचा वापर करू नये आणि प्रत्येकाने आपली काळजी, आपले सहभाग, सर्वांचा सहभाग घेऊन स- आपल्या तब्येतीची काळजी करून सगळ्यांनी आपला प्रवास चांगला करावा.